मराठी कपल परमवीर आणि साक्षी हे यूट्यूबवरती यांचं एक चॅनल आहे, जे कपल आहेत. तुम्ही ह्यांना ओळखतच असाल, जे ओळखत नाहीत त्यांच्यासाठी सांगते की हे एक मराठी कपल आहेत ज्यांनी ब्लॉगिंग चालू केलेली होती. म्हणजे जे परमवीर आहे त्याने हा ब्लॉगिंगचा चॅनल चालू केलेला होता आणि त्याचे ऑलमोस्ट म्हणजे एका वर्षाच्या आतमध्ये त्यांचे तीन लाखपर्यंत सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत आणि खूप कमी वेळामध्ये खूप त्यांना प्रसिद्धी भेटलेली आहे. आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. एकीकडे ही खूप चांगली गोष्ट आहे की एक गावाकडचा मुलगा किंवा एक मध्यम परिस्थितीमधून आलेला, गरीब परिस्थितीमधून आलेला मुलगा खूप चांगल्या प्रकारे यश मिळवते. पण जर त्या चॅनलची गोष्ट करायची गेली ना, त्याच्या चॅनल हा ब्लॉगिंगचा चॅनल आहे. आणि ब्लॉगिंग म्हणजे काय, तर ब्लॉगिंग म्हणजे आपण आपल्या दिवसभरात जे आपण चांगल्या गोष्टी करतो, जे आपलं बेसिकली रुटीन असतं की जे आपण उठल्यापासून संध्याकाळपर्यंत ज्या गोष्टी करतो त्यातल्या फक्त थोडासा एक अंश भाग आपण ब्लॉगिंगमध्ये दाखवतो. पण आजकालचे जे मराठी ब्लॉगर आहेत किंवा जे आपण मोठमोठे यूट्यूब चॅनल बघतो ना, त्यांचे ब्लॉगिंगचा सब्जेक्ट हा भांडण, आर्ग्युमेंट ह्याच्याशिवाय त्यांचं पूर्ण ब्लॉगिंग होतच नाही. आणि कंटेंटच्या नावाखाली लोकांना काही काही दाखवतात, काही कर करतात आणि एवढ्या चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत त्या गोष्टी पोहोचवतात ना, त्यांच्याच व्हिडिओ बघून दुसरे अजून इन्स्पायर होऊन अशा गोष्टी करायला लागतात. आणि ह्यांचा चॅनल तुम्ही बघायला गेलं ना तर ते दोघं कपल आहेत आणि त्यांचं एज पण एवढं खूप जास्त नाही, एकदम नॉर्मल एज आहे. आणि परमवीरचं तर ठीक आहे, बट साक्षीचं तर खूपच कमी एज आहे. आणि त्यांच्या व्हिडिओमध्ये बेसिकली स्टार्टिंगला थोडंफार खूप चांगलं होतं, लोक त्यांच्याशी लगेच कनेक्ट झाले, कारण त्यांची गरीब परिस्थिती आणि त्यावेळेस परमवीर ऊस तोडी करायचा किंवा साक्षी पण काम करायची भरपूर, असं घरातलं असो बाहेरचं असो काम करायची. तुम्ही पहिले त्यांचे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला ह्या गोष्टी समजतील. पण आजकाल तुम्ही तुम्ही बघितलं असेल परमवीर एकच गोष्ट दहा वेळेस व्हिडिओमध्ये बोलणे किंवा फक्त आर्ग्युमेंट, भांडण आणि ह्याच गोष्टी त्याच्या व्हिडिओमध्ये फक्त साक्षी साक्षी कशी हसते, साक्षी कशी रडते, साक्षी हे खाती, साक्षी ते खाती, साक्षी मोठ्यांना उलटं बोलती, साक्षी हे करती ते करती, फक्त ह्याच गोष्टी त्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि तुम्ही त्याच्या व्हिडिओच्या खालच्या कमेंट वाचू शकता की त्या प्रत्येक कमेंटमध्ये जी साक्षी आहे तिला इतक्या निगेटिव्ह प्रकारच्या कमेंट केल्या जातात की ती किती उद्धट बोलते, मोठ्यांचा बिलकुल आदर करत नाही किंवा तिला वळण नाही, फक्त खातच राहते किंवा आईशी कशी बोलते, हिच्याशी कशी बोलते आणि ती आता प्रेग्नेंट आहे आणि बाळावरती कसे संस्कार करणार, उद्धटच बोलत असते, नवऱ्याशी असंच बोलते, नवऱ्याला जेवायला देता येत नाही का, तिच्याविषयी इतक्या निगेटिव्ह कमेंट तिच्या त्यांच्या व्हिडिओखाली असतात ना. आणि ॲज अ पती त्याला त्या गोष्टीसाठी स्टँड घ्यायला पाहिजे होता की अरे तुम्ही इतक्या सगळ्या एखाद्या प्रेग्नेंट लेडीविषयी कमेंट करता आणि ह्या सगळ्या कमेंट करण्या अगोदर जो व्हिडिओ बनवतो ना, लोकांची चुकी आहे, बट सगळ्यात अगोदर चुकी ती तिच्या नवऱ्याची आहे. कारण ती ज्यावेळेस काही खात असते बरोबर त्यावेळेस तो व्हिडिओ बनवतो, ज्यावेळेस ती काहीतरी करत असते बरोबर त्यावेळेस तो व्हिडिओ बनवतो. आणि तुम्ही स्टार्टिंगपासून त्यांचे व्हिडिओज बघितले असतील, तुम्हाला समजेल की साक्षी ही घरातली तर सगळी कामं करत असते, इवन ती बाहेर पण तिच्या सासूसोबत जात असते कामाला वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ती करते. आणि बरोबर ती बसली असेल किंवा व्हिडिओज काही खात असेल ना, त्यावेळेस बरोबर तिचा नवरा व्हिडिओज बनवतो आणि तिला प्रत्येक गोष्टी म्हणजे एक गोष्टीला दहा वेळेस सांगतो की तुला मला तू मी हे सांगितलं होतं तू ते नाही केलं, मी हे सांगितलं होतं ते नाही केलं. तिला प्रत्येक गोष्टीवर तिने एक टॉर्चरसारखं फील येतो, म्हणजे एक toxic husband कसा असतो ना तशी ती गोष्ट होते. आणि तुम्ही इतक्या साक्षीला निगेटिव्ह कमेंट करता आणि तुम्ही प अगोदर बघा तिचं वय काय आहे आणि ती प्रेग्नेंट आहे आणि हार्डली तिचं वय काहीतरी अठरा एकोणीस वर्ष असं, कारण लोक कमेंट सेक्शनमध्ये खूप विचारतात की तिचं वय काय वय काय, बट तिच्याकडे बघून तुम्हाला समजत असेल की तिचं वय किती असेल, बट तिचं वय कधीही त्याने मेन्शन केलेलं नाही किंवा सांगितलेलं नाही. आणि तिची जी प्रेग्नेन्सी आहे ना, प्रेग्नेन्सीवरती पण प्रत्येक व्हिडिओ तिला उलट्या झाल्या, डॉ डॉक्टरने आज हे सांगितलं, मी हे सांगितलं नाही, तर ती प्रत्येक व्हिडिओ तिच्यावरतीच बनलेला असतो. आणि प्रेग्नेन्सीमध्ये डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की तिचं एकतर खूप कमी वय आहे आणि त्याच्यामध्ये खूप जास्त कॉम्प्लिकेशन ये येणार आहेत किंवा बाळ तिचं जे बेबी आहे तो अपंग वगैरे होऊ शकतो, कारण नात्यातल्या नात्यात लग्न केल्यामुळे तिच्या ती मामाची आत्याची मुलगी आहे मे बी. आणि हा त्यांचा खाजगी प्रश्न झाला कोणाशी कोणाला लग्न करायचं आहे. बट तुम्ही ॲज अ सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकता, ॲज अ यूट्यूबर तुम्हाला प्रत्येक गोष्टी गोष्टीचा आन्सर करणं एक कर्तव्य असतं, कारण तुम्ही आपली लाईफ तुम्ही स्वतः ती लाईफ चूज केलेली आहे की ॲज अ ब्लॉगर की मला सगळ्या गोष्टी दाखवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्ही एक तुमच्या स्वतःच्या पार्टनरला इतके लोक निगेटिव्ह बोलतात, इतके निगेटिव्ह कमेंट करतायत, त्याच्यावरती तुम्हाला काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. कारण तुम्ही बघू शकता हार्डली तिचं वय अठरा एकोणीस वर्ष वय असेल, त्याच्यामध्ये ती प्रेग्नेंट आहे आणि प्रेग्नेन्सीमध्ये इतक्या कॉम्प्लिकेट प्रकारची प्रेग्नेन्सी आहे तिची आणि त्याच्यावरती इतक्या निगेटिव्ह कमेंट आणि घरामध्ये ती एव्हरी टाईम काम करत असते, पण कामावरून पण तिला बाकीचे तिचे तुम्ही सास सासू बघू शकता, तिचे सासरे एक्सपायर झाले आत्ताच, त्याच्यावरती पण त्यांनी व्हिडिओ बनवलेला होता, इतका सेन्सिटिव्ह मॅटरवरती पण व्हिडिओ बनवलेला होता. ठीक आहे, तो त्यांचा एक पर्सनल पॉईंट झाला. बट तिचे सासू तुम्ही बघितले असेल, तिचे सासूबाई इतक्या चांगल्या आहेत की प्रत्येक असे मुलीसारखी काळजी घेतात. इवन त्या तिच्या आत्याच आहेत, त्यामुळे ते खूप प्रेम करतात. तिच्या सासूकडे बघून वाटत नाही की ते कोणत्याही प्रकारचं असं टॉक्सिक बिहेवियर असेल, एकदम नॉर्मल आणि नॅचरल त्यांचा वागण्याची पद्धत आहे. पण तिचा जो नवरा आहे परमवीर, तो खूप जास्त असं टॉक्सिक प्रकारे वागतो आणि ही गोष्ट लोकांना का दिसत नाही, लोक त्याला डिफेंड करतायत आणि त्या साक्षीला इतक्या निगेटिव्ह गोष्टी बोलल्या जातात कमेंट सेक्शनमध्ये, पण बोलताना अगोदर आपल्याला हे बघायला पाहिजे की तिचं वय काय आहे आणि तिच्या वयानुसार ती खूप मेच्युअरपणे वागते. आणि तिचं वय जेवढं आहे ना, ह्या वयामध्ये लोक सेल्फी घ्यायच्या वयामध्ये ती एक बाळाची आई होणार आहे. आता तिला नववा महिना चालू आहे आणि कधीही डिलिव्हरी होऊ शकते. पण अशा स्थितीमध्ये पण तिचं तिला दुखत असेल, तिला संध्याकाळचं दुखतं किंवा काय होतं, अशा पद्धत अशा स्थितीमध्ये काहीही होऊ शकतं. त्याच्यामध्ये पण त्यांचा कॅमेरा चालूच असतो, कधीही बघा तुम्ही कॅमेरा ऑनच असतो आणि तिला दुखतं, तिच्याकडे लक्ष द्यायच्याऐवजी कॅमेरा व्हिडिओ बनवायचं त्यांचं हे चालू असतं. As a YouTube YouTube creator तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, त्याच्यामध्ये कोणाचं काही मत नाही. बट अगोदर तुमच्या जी वाईफ आहे तिची परिस्थिती काय आहे हे समजून घेणं इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि लोक अगर एकाच व्यक्तीला टार्गेट करत असतील आणि ती तुझी पत्नी असेल तर त्यांना स्टँड घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण असं तुम्ही तुम्ही त्यांच्या कमेंट तुम्ही वाचत जावं, इतक्या कमेंट निगेटिव्ह असतात साक्षीच्या विरोधात, बट परमवीरच्या विरोधात अशा नॉर्मल तुम्हाला एक एखादी कमेंट दिसेल, पण साक्षीच्या विरोधात खूप घाण कमेंट करतात लोक. आणि परमवीरमध्ये परमवीरच्या बाजूने एवढ्या चांगल्या कमेंट असतात की किती चांगला नवरा भेटलाय तुला, सगळं समजून घेतो, हे करतो ते करतो. परमवीरचा पूर्ण कंटेंट फक्त साक्षी आणि तिची प्रेग्नेन्सी आहे, बाकी त्याच्या व्यतिरिक्त त्याचा कोणताही कंटेंट नाही. तो बाहेरून येतो, व्हिडिओ चालू करतो आणि त्याच्यामध्ये नो एडिटिंग नो काय, त्याचं ठीक आहे एक पर्सनल गोष्ट असते सगळ्यांची, बट त्याचं कंटेंट फक्त साक्षी आहे. आणि त्याला तिलाच तो शंभर वेळेस एकच गोष्ट सांगत असतो की तू हे का खाल्लं, तू चिंच का खाल्ली, तू ते का खाल्लं, म्हणजे तिनं काय खायचं काय नाही खायचं प्रत्येक गोष्ट ही त्याला विचारूनच करायला पाहिजे. आणि सोशल मीडियावरती असं दिसतं की तो किती चांगला आहे, तो किती मस्त आहे, मे बी तो चांगला असेल, पण पण बघणार आज जर तो चांगला असेल तर आपल्या पत्नीला असे लोक इतके वाईट कमेंट करतात, ते पण प्रेग्नेन्सीचा काळ इतका सेन्सिटिव्ह काळ असतो की त्याच्यावरती आईला ज्या गोष्टी बोलल्या जातील ना तेच संस्कार तिच्या बेबीवरती होत असतात. आणि अशा वेळेस तुम्ही तुमच्या वाईफला जरा सोशल मीडियापासून थोडंसं दूर ठेवायला पाहिजे होतं, कारण तिच्याकडे पण मोबाईल आहे, ती पण कमेंट वाचतीच आहे आणि तेच संस्कार तिच्या बेबीवरती होत आहेत. तर ही गोष्ट खूप जास्त वेगळ्या प्रकारे बाहेर येत आहे, त्यामुळे त्यांना थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं. आणि आपल्या बाळाला आपल्या तुम्ही एवढ्या लहान वयामध्ये एवढी घेतलेली आहे रिस्क, तर तुम्हाला त्याचं त्याची जी जाणीव आहे ना ती असायला पाहिजे. मला मला तरी असं वाटतं की त्यानं थोडंसं केअरफुली विचार करायला पाहिजे आणि जे इम्पॉर्टंट आहे तेच फक्त टाकलं पाहिजे. एवढी लाईफ आपली इतकी एक्सप्लोअर करणं सोशल मीडियावरती इतकं पण चांगलं नसतं. ॲ एंड ऑफ the day तो आहे तर एक यूट्यूब क्रिएटर आणि त्यातून त्यांना पैसे मिळतात, तर त्यांना ते व्हिडिओ बनवणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि परिस्थिती सुधारत असेल तर कोणीही एक गरीब मुलगा जर सुधारत असेल ते बघणाऱ्यांना खूप चांगलं वाटतं की बाबा आपल्यातलाच एक मुलगा सुधारत आहे. बट एका पार्टनरला, आपल्या स्वतःच्या पार्टनरला निगेटिव्ह दाखवून आपण सुधारतो हे तर क म्हणजे कोणत्याच प्रकारे बरोबर वाटत नाही. तुम्हाला ह्याच्यावरती काय तुमचं म्हणणं असेल ते कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि हे माझे एक पर्सनल ओपिनियन आहे, सगळ्याचं वेगवेगळं असू शकतं, कोणतंही हेट नाही त्याच्याविषयी, बट जे वाटलं ते ह्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही पण सहमत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्याच्यावर ह्याच्या पूर्ण ह्याच्यावरती परमवीर आणि साक्षीवरती तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.